सर्वांना नमस्कार. आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत उन्हाळी सुट्टीतील 45 दिवस तासिका नियोजन कसे करावे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. इयत्ता तिसरी आणि विषय आहेत मराठी व गणित या दोन विषयांचे सुट्टीतील 45 दिवस तासिका नियोजन पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, अनुक्रम नंबर, दिनांक, भाषा म्हणजेच मराठी घटक आणि गणित घटक कोणते घ्यावेत याविषयीचे नियोजन आहे. सुरुवातीला 1/5/2025 रोजी भाषा घटक वर्णमाला वाचन व लेखन घ्यायचे आहे. त्यानंतर गणित घटकामध्ये 1 ते 5 अंकांची ओळख घ्यायची आहे. या ठिकाणी दिलेले नियोजन हे उदाहरण दाखल आहे. शिक्षक बांधवांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या इयत्तेनुसार आणि तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे स्तर निश्चित करून त्यांच्यानुसार तासिकेंचे नियोजन करायचे आहे. पुढील तारीख आहे 2/5/2025. भाषा घटक आहेत बघा, अक्षरगट घ्यायचा आहे क म ल आ. त्यानंतर गणितामध्ये 6 ते 9 अंकांची ओळख घ्यायची आहे. पुढील तारीख आहे 3/5/2025. आ स्वरचिन्ह असलेले शब्द, त्यानंतर 10ची ओळख व वाचन. 4/5/2025ला वाचन पाठ क्रमांक 1 वाक्यांचे वाचन घ्यायचे आहे. यामध्ये काना असलेले शब्द वाक्यामध्ये असायला हवेत. पुढे गणित घटकामध्ये 1 ते 9 अंकात व अक्षरात घ्यायचे आहेत. पुढील दिनांक आहे 5/5/2025. अक्षरगट आहे घ र ब इ ई. बेरीज चिन्हांची ओळख. त्यानंतर 6/5/2025 रोजी ई व ई स्वर असलेले शब्द घ्यायचे आहेत. गणित घटकामध्ये 1 ते 9 अंकांची बेरीज घ्यायची आहे. त्यानंतर 7/5/2025 रोजी वाचन पाठ क्रमांक 2 वाक्य वाचन घ्यायचे आहे. यामध्ये काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी असलेले शब्द असावेत. त्यानंतर गणित घटकामध्ये 1 ते 9 अंकांची वजाबाकी घ्यायची आहे.
पुढील दिनांक आहे 8/5/2025. भाषा घटक आहे अक्षर गट घ्यायचा आहे या तारखेला उ न स प उ त. त्यानंतर गणित घटकामध्ये 1 ते 9 अंकांची वजाबाकी घ्यायची आहे. पुढील दिनांक 9/5/2025. मराठी घटक आहे उ व उ स्वरचिन्ह असलेले शब्द. या दिवशी पहिला व दुसरा उकार यांची ओळख करून द्यायची आहे. त्यानंतर गणित घटक आहे 1 ते 9 बेरजेची शाब्दिक उदाहरणे. पुढील दिनांक 10/5/2025. भाषा घटक आहे वाचन पाठ क्रमांक 3. या वाचन पाठामध्ये काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार या शब्दांचा वाक्यामध्ये समावेश असावा. गणित घटक आहे 1 ते 9 वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे. पुढील दिनांक 11/5/25. अक्षरगट आहे ए च ळ ह झ आणि गणित घटक आहे शून्याची ओळख. 12/5/25 ए स्वरचिन्ह असलेले शब्द, दशक किंवा दशकाची ओळख, वाचन व लेखन. त्यापुढील तारखेला म्हणजेच 13/5/25ला वाचन पाठ क्रमांक 4 घ्यायचा आहे. हा वाचन पाठ ए स्वरचिन्ह इथपर्यंत असलेल्या शब्द या वाचन पाठामध्ये असावेत. गणित घटक आहे शून्याची बेरीज व वजाबाकी. 14/5/25 अक्षरगट द ड व ग ऐ. 1 ते 9 बेरजेची शाब्दिक उदाहरणे. 15/5/2025ला भाषा घटक ऐ स्वरचिन्ह असलेले शब्द आणि गणित घटक आहे 1 ते 9 बेरजेची शाब्दिक उदाहरणे. 16/5/25ला वाचन पाठ क्रमांक 5 11 ते 20ची ओळख. 17/5/2025 अक्षरगट घ्यायचा आहे ध य फ ओ ज श आणि गणित घटकामध्ये 21 ते 30 वाचन व लेखन घ्यायचे आहे. 18/5/25ला ओ स्वरयुक्त शब्द आणि गणित घटकामध्ये 31 ते 50 वाचन व लेखन. 19/5/2025 वाचन पाठ क्रमांक 6 वाक्यांचे वाचन घ्यायचे आहे. गणित घटकामध्ये संख्या वाचन, दशक, एकक.
20/5/2025 अक्षरगट आहे न, ख, थ, औ, भ आणि गणित घटकामध्ये 21 ते 100 संख्या वाचन घ्यायचे आहे. 21/5/2025 औ स्वरयुक्त शब्द आणि गणितामध्ये बेरीज पुढे मोजून. 22/5/25ला वाचन पाठ क्रमांक 7 घ्यायचा आहे. वाक्यांचे वाचन यामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर बेरीज बिनहातचा. 23/5/2025ला मराठी किंवा भाषा घटकामध्ये अक्षरगट घ्यायचा आहे. अक्षरगट ट, ठ, ढ, छ, श, ॲ. गणितामध्ये वजाबाकी बिन उसण्याची. 24/5/2025 ॲ स्वरयुक्त शब्दांचे वाचन व लेखन. गणितामध्ये 2 अंकी बेरीज बिनहातचा शाब्दिक उदाहरणे. 25/5/2025 वाचन पाठ क्रमांक 8 वाक्य वाचन. गणितामध्ये 2 अंकी वजाबाकी शाब्दिक उदाहरणे बिनहातच्याची. 26/5/2025 अक्षरगट क्ष, ज, अ, आ बेरीज गोष्टीतील शाब्दिक उदाहरणे. 27/5/25ला अ स्वरयुक्त शब्द वाचन व लेखन घ्यायचे आहे आणि गणितामध्ये वजाबाकीने कमी करूया शाब्दिक उदाहरणे. 28/5/2025 वाचन पाठ क्रमांक 9 गणितामध्ये 1 ते 100 संख्यांचे वाचन. 29/5/2025 अक्षरगट अम आहा आणि गणितामध्ये 1 ते 50 संख्यानामे घ्यायचे आहेत. त्यानंतर 30/5/2025ला अनुस्वारयुक्त शब्दांचे वाचन घ्यायचे आहे आणि गणितामध्ये बेरीज हातच्याची. 31/5/25ला वाचन पाठ क्रमांक 10 वाक्य वाचन घ्यायचे आहे आणि गणितामध्ये उसण्याची वजाबाकी. पुढे 1/6 म्हणजेच 1 जून 2025ला रफारयुक्त शब्द व वाक्य वाचन लेखन. गणितामध्ये गट करून मोजणी. 2/6/2025 पोटात रेघ क्र युक्त शब्द वाचन आणि गणितामध्ये बेरीज हातच्याची शाब्दिक उदाहरणे घ्यायची आहेत. 3/6/2025ला ऋकारयुक्त शब्द व वाक्य वाचन क्रू.
आणि गणितामध्ये वजाबाकी उसण्याची शाब्दिक उदाहरणे घ्यायची आहेत. 4/5/25ला य या युक्त जोडाक्षरे शब्द आणि वाक्य घ्यायचे आहेत आणि गणितामध्ये 1 ते 50 अंकांची स्थानिक किंमत घ्यायची आहे. 5 जून 2025ला अउच्चारयुक्त शब्द व वाक्य घ्यायचे आहेत आणि गणित घटकामध्ये 51 ते 100 स्थानिक किंमत. 6 जून 2025 भाषा घटक आहे दोन सारखी व्यंजने जोडून होणारी जोड अक्षरयुक्त शब्द वाक्य यांचे वाचन व लेखन घ्यायचे आहे, जसे हक्क. गणितामध्ये 1 ते 20 संख्या नामे लेखन सराव घ्यायचा आहे. त्यानंतर 7 जून 2025 क्ष व ज्ञ संयुक्त अक्षरयुक्त शब्द आणि वाक्य घ्यायचे आहेत. गणितामध्ये 21 ते 50 संख्या नाम सराव घ्यायचा आहे. 8 जून 2025 त्र श्र जोड अक्षरयुक्त शब्द व वाक्य घ्यायचे आहेत आणि गणितामध्ये बेरीज शाब्दिक उदाहरणांचा सराव घ्यायचा आहे. 9 जून 2025ला सची जोडाक्षरी शब्द व वाक्य, गणितामध्ये बेरीज शाब्दिक उदाहरणे यांचा सराव घ्यायचा आहे. 10 जून 2025ला श श ची जोडाक्षरी शब्द व वाक्य आणि गणितामध्ये वजाबाकी शाब्दिक उदाहरणांचा सराव घ्यायचा आहे. 11/6/2025ला भाषा घटक दोन व्यंजने जोडून होणारी जोड अक्षरयुक्त शब्द व वाक्य घ्यायचे आहेत. दोन व्यंजने एकमेकांना जोडलेले शब्द आणि त्यांची वाक्य यांचे वाचन लेखन घ्यायचे आहे. गणितामध्ये वजाबाकी शाब्दिक उदाहरणांचा सराव घ्यायचा आहे. 12 जून 2025ला सुद्धा ल न व ब फ ही दोन व्यंजने जोडून तयार होणारे जोड अक्षरयुक्त शब्द आणि वाक्य घ्यायचे आहेत आणि गणितामध्ये मिश्र शाब्दिक उदाहरणे घ्यायची आहेत. 13 जून 2025ला सुद्धा दोन व्यंजने जोडून तयार होणारी जोडाक्षरयुक्त शब्द आणि वाक्य घ्यायचे आहेत. गणितामध्ये मिश्र शाब्दिक उदाहरणे घ्यायची आहेत. 14 जून 2025ला वाचन पाठ क्रमांक 11 जोडाक्षरी शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन व लेखन यांचा सराव घ्यायचा आहे आणि गणितामध्ये मिश्र शाब्दिक उदाहरणांचा सराव घ्यायचा आहे. धन्यवाद.